नमस्कार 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 मी अंशुमन विचारे या मोबाईल शॉपच्या बाहेर उभा आहेत तुम्हाला लक्षात आला असेल मी ग्राहक म्हणून आलेलो आहे ले ले। तर या मोबाईल शॉपच्या दुकानातून मी फोन घेतला आणि तो जरा प्रॉब्लेम झाला थोडासा पण एनिवे कुणी आहे का हो आहे ना हा नमस्कार बोला सर ऍक्च्युअली तुमच्या दुकानातून परवा मी फोन घेतला तुम्ही नव्हता दुसरं कुणीतरी होतंय okay. तर uh, थोडा प्रॉब्लेम झालाय थोडा म्हणजे जास्त नाही फक्त मधले मधले शब्द ऐकू येत नाही तो हा प्रॉब्लेम अंशुमन विचार नावाच्या माणसाचा आहे हो म्हणजे अख्खी हयात या माणसाचे वाक्यांमधले मधले मधले शब्द केलेले असतात का होते असं काम कर

परवा मित्र मला फोन करून सांगत होता मी बोरिली वेस्टला डॉन बॉस्को शाळेजवळ थांबलोय ओके ह्या प्रॉब्लेम मुळे काय ऐकू आलं मला मी बोरी डॉ हो, okay. था लो कसं करणारा माणूस आला ह्याच्यात कसं करणारा माणूस आला सर सिंपल आहे स्वतःचा डोकं लावून जरा अंदाज लावायचा ना सर अच्छा म्हणजे मला डोकं नाहीये नाही काय म्हणता तुम्ही सर सूर लक्ष द्या नाही तसं नाही तुम्ही बोरिवलीत होता तुमच्या मित्राचा फोन आला की बो डॉ सरळ समजून द्यायचं की बोरिवलीतला डॉन बॉस्क शाळेजवळ त्याने तुम्हाला बोलायलाय म्हणजे नव्वद हजार या फोनला घातले ते असं फालतूगिरी समजवण्यासाठी अंदाज लावण्यासाठी काय तुम्ही बोलताय कळतंय आहे का तुम्हाला अक्कल शून्यासारखं बडबडू नका तुम्ही सर प्लीज चिडू नका माझा फोन रिपेअर करायची अत्यंत गरज आहे सर अत्यंत गरज आहे आमचे एक्सपर्ट इथे आलेले आहेत तुमचा फोन लगेचच रिपेअर करून देते सगळ्या फोनची फोन रिपेअर करा माझा नव्वद हजारचा फोन आहे परवा घेतलेला मी सर डोंट वरी सर एक्सपर्ट ठेवा मोरे बोला प्लीज जरा लवकर या फोन रिपेअर करायचा फोन एक मिनिट हा फडकण हे स्प्रे घेऊन काय करतोय हा तुमचा एक्सपर्ट सर आमचे हे गौरव मोरे फक्त मोबाईल मध्येच एक्सपर्ट नाही आहेत इतर क्षेत्रात सुद्धा खूप एक्सपर्ट आहेत अच्छा कुठलं क्षेत्र सर मधल्या वेळात ना ते असे सिग्नल वर थांबलेल्या गाड्या पुसतात त्यात एक्सपर्ट आहे हा मी हा सिग्नल वर थांबलेल्या गाड्या पुसतो येस सर त्या फडक मानला माझा नव्वद चा फोन तुम्ही रिपेअर करायला दिला ए तुझी लायकी आहे का फोन वापरायची लायकी आहे हा ए बघतोस काय रे विजयराजची अकरावी कॉपी ए माझ्याकडे माहिती आहे का माहिती आहे का माहिती काँड्रॉइड म्हणजे एक्सक्यूज मी त्याचं मला त्यानंतर बोलू मला माहिती आहे अँड्रॉइड काय आहे अरे अँड्रॉइड हा लॉन टेनिसचा चा सगळ्यात मोठा खेळाडू आहे अँड्रॉइड आकाशी <laughs> तू आंध्रे आकाशी कळलं नाल अरे मोबाईलचं ज्ञानच नाही माणसाला एखाद्या क्षेत्रामध्ये माणूस कमी असू शकतो पण दुसऱ्या क्षेत्रामध्ये ब्रिलियंट असू शकतो ना अरे कुणी पडलेला पंच उचलण्यामध्ये ब्रिलियंट असतो लाईक गौरव मोरे आणि पंच पाडण्यामध्ये एक्सपर्ट असतो लाईक प्रसाद खांडेकर लोकांवर फालतू पंच मारू नका माझा फोन रिपेअर करा माझा फोन रिपेअर करा हे बघा एक शब्द तरी ऐकू कळत नाही ओके शब्द ऐकू येत नाही यार गौरव मोरे एक मिनट थांबा फेका अरे फेक फोन येतो सर विश्वास ठेवा सर सर सगळं व्यवस्थित होणार आहे तो रिपेअर करतो तोपर्यंत आपण स्किट सोडून काय पंच पुढे दि मला दिलेलं नाहीये त्यामुळे आपण पर्सनल अटॅक परत रिपीट करू आय डोंट हॅव एनी प्रॉब्लेम सर मला सांगा मॅडम तुम्हाला कुणी घेतलं या शो मध्ये घेतलं कुणी शो मध्ये हे बघा इतरांच्या चुकांवर बोलायला मी काही बांधील नाही आणि इतिहासात घडून गेलेल्या गोष्टींवरनं हे लोक काही शिकत नसतील तर मी काहीच करू शकत नाही झालेला आहे फोन रिपेअर झालेला आहे क्या बात आहे या बॉसला फोन लावलाय बोला ना आता बोला ना आता लावला ना फोन बोला ना सर डेमो सर डेमो हॅलो मी बोलतोय मला सांगा उद्या मीटिंगला किती वाजता येऊ साडे हा साडे किती वाजता हा बॉस साडे किती वाजता साडे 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 किती वाजता हॅलो हॅलो बॉस साडे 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 किती वाजता साडे फक्त साडे ऐकू साडे काय साडे फक्त ऐकू फेअर तुम्हीच म्हणाला होता की तरी शब्द ऐकू आला पाहिजे आला की एक शब्द ऐकू काय साडे तो चाटू शब्द मी साडे चाटू शब्द साडे साडे म्हणून <laughs> एक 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 मिनिट आता ही सई आता मी तुला प्रश्न विचारतो मला उत्तर देशील प्लीज हां मला सांग तू दे भेटशील मला किती वाजता साडे <laughs> काय अंदाज बनवणार आहे ती काय అన్నत राहणार आहे बघा माझा फोन प्रॉपर रिपेअर पाहिजे लक्षात ठेवा मी मारीन तुम्हाला दोघांना मारिन लक्षात ठेवा नव्वद चा फोन आहे माझा नव्वद चा मी ऐना हे इकडे मोबाईल इकडे द्या मॅडम आता काय करायचं काय करायचं म्हणजे सर मला माहिती तुम्ही तुम्ही प्लीज पैनिक करू नका गौरव मोरे कम फोन इकडे ठेवा आणि <laughs> आपल्या नेहमीच्या पद्धतीने रिपेअर करा ठीक आहे चालेल येस कुणी मध्ये असणार पर्सनल आहे दोघांचं yes? काय रे शाण्या <laughs> कोणाशी बोलताय तुम्ही एक मिनिट मी बोलतोय ना मॅडम याला सांगा मध्ये म्हणून प्लीज सर मध्ये हे कोणी मध्ये येणार ना, ना? <laughs> हा आमच्या दोघांचा मॅटर आहे याला सांगतो आता बरोबर एक मिनिट हे सांगा हे शाण्या इकडे बाग रे इकडे बाग कोण इकडे फिराव कोण आहे रे तू कोण एक सेकंड तुम्ही बोलता का रिपेअर करा ना तुम्ही तुला बोलला ना मध्ये येऊ नका म्हणून एक मिनिट थांबा तुला बोलला ना मध्ये येऊ म्हणून आपण माझा फोन मॅटर माझा आहे मी फिल्टर पाण्याचा डेंजर माणूस आहे

<dış> <değilms> <cream> नहीं नहीं नहीं, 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 मी मॅडमला उठ बोलत राह नाही मॅडम या तुला शेवटची वॉर्निंग आहे जर का तू ठीक नाही झालास तर तुझे शंभर तुकडे करून मी गटाला फेकून देपाचा माझं माझं नव्वद हजार गेलं ना ते उगाच तुकडे करतो परत बोला ना मॅडम सांगतो तुला बरोबर एक मिनिट थांब एक मिनिट काय पाय पडायच्यात ठीक आहे चल हा एकदा पडून घेत काय म्हणतो सॉरी बोलते पाय पडायच्यात अरे नाही नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे इट्स ओके इट्स ओके माफ करूया करूया माफ माफ करूया येस झाला फोन रिपेअर ग्रेट सर तुमचा फोन रिपेअर झालेला आहे ऐकलं शेवटी त्याने या सर हा सर रिपेअर झाला हो सर हा झालं रिपेअर हा झाल्या का सर हे छत्तीस ऍप होते मध्येच कुठे गेलेत हे हे सगळं ब्लँक दिसतंय छत्तीस ॲप कुठे मी मगाशी बोलू ना कुठे मध्ये यायचं नाही हा ते ॲप पण गायब झाले गायब झालं म्हणजे छत्तीस ॲप कुठे याच्यामध्ये सर मला सांगा असे कुठले ऍप होते आत कुठले म्हणजे कुठला ऍप हवं होता तुम्हाला यातला म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये मी कामाचा स्टेज जाण्यासाठी मी गेम गेम डाउनलोड केले होते कळलं काय ते गेम कुठे गेले सगळे काय माणूस माय गॉड उघीन आता मला कळलं त्यासाठी तुम्हाला ऍप हवं होते नो प्रॉब्लेम सर तुमचा प्रॉब्लेम मी इझी सॉल्व करू शकते सर इंग्लिश बोलना नका फालतू इंग्लिश होतो दोघांचं सर द्या फोन द्या बरोबर रे

चला वीस ना वीस रुपये तुमच्या आता नव्वद हजार फोन ला घाते तुम्ही करताय गाडी गाडी करताय कॅच कॅच करताय मला माझा फोन रिपेअर नाही झाला तुम्ही सगळं जाळून टाकेन लक्षात ठेवा जाऊन टाकेन सर ऐका माझा मोबाईल जरा मोबाईल द्या मोबाईल द्या मोबाईल काय खरच पुन्हा बंद पडला पण नो प्रॉब्लेम सर माझ्याकडे शेवटचा आणि रामबाण उपाय आहे सर हा फोन पुन्हा पेटी पॅक करून देऊ शकते सर मी तुम्हाला नाही दिला तर तुम्हाला दोघांना पेटी जाळून मारून लक्षात ठेवा कोणाला पेटी जाळून एक मिनिट मी तुला भिजून मारेलो करूयात ना सर करूयात हा तर गौरव मोर एक्सपर्ट ही घ्या तुमच्यासाठी शेवटची संधी आहे कॅच पकडला चला आता आपला शेवटचा येस, येस। आम्ही आमच्या दोघांची पूर्ण शक्ती लावू सर फोन रिपेअर करायला हा ओम देवा देवा प्लीज हा फोन नीट कर ओम देवा देवा प्लीज हा फोन नीट कर ओम देवा देवा प्लीज हा फोन नीट कर मला माझा फोन नको नाही नाही मी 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 मला नको मला नाही तर काय मला नाही काय करू दे ओ माय गॉड आता गेला बाबू गेला बाबू ए शिवी नको देवा शिवी नको देऊ शिरे जाऊ लक्को तो मला तू त्या बुझी वाटलं लिहिस तुमच्याकडे आलं मी नव्वद हजारचा फोन गेला माझा पाडला जाऊ दे सर आता कसं करू सर सर, सर सावरा कोणाला सांगू कसं झालं म्हणजे कधी झालंय का काय तुमची का, का, का। वाद मी काय म्हणतो नातेवाईकांना फोन केला नातेवाईकांना फोन केला लवकर फोन करा तो बॉड्या आकडे करून सर ऐका सर शेवटी गीतेत काय लिहिलंय जीवन नश्वर आहे आत्मा अमर आहे सर या फोन मधला आत्मा आता निघून गेलाय सर पण तुम्हाला सांगते तो आत्मा आहे अजून या सृष्टीत तो दुसऱ्या एका फोन मध्ये असेल मला, मला, आहे आहे। फोन पाहिजे सर आहे माझ्याकडच्या एका फोन मध्ये तो आत्मा नक्की असणार आहे एक्सपर्ट फोन घेऊन माझ्याकडे असं एक मॉडेल आहे मी ते मागवते तुम्हाला सांगते एक वर्षाची वॉरंटी आहे विथ एडव्हान्स फीचर्स प्राईस खूपच कमी आहे सर एक लाख वीस हजार फक्त नव्वद हजार एक लाख वीस तुम्हाला बाहेर यावं लागेल मला मला असं वाटतं ना आपण बॉडी घेऊन गेलं पाहिजे फारच वेळ झाला